नमस्कार मंडळी, हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय तिथी आहे. या काळात भगवान विष्णूची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावाने आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूचे पूजन केल्याने भक्तांना विष्णू देवाची दृ शुभदृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते. तर मैत्रिणींनो, योगिनी एकादशी वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ मिळते. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान आराधना करून व्रत ठेवावे. तसेच विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धन धनाचा वर्षाव करते. तसेच शुभ लाभ मिळण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावाने करणे आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात. त्या गोष्टी योगिनी एकादशी दिवशी केल्यास तुम्हाला अशुभ फळ मिळण्याची शक्यता असते. त्या दिवशी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. योगिनी एकादशी दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात? तर मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतो. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य असावा किंवा करावा. मात्र एकादशीच्या दिवशी आधीच आदल्या दिवशी तुळशीचे पाने घेऊन ठेवावी, यामागे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशी दिवशी तुळशीसुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन करणे अशुभ असते. जर तुम्ही एकादशी दिवशी या गोष्टी केला तर तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. तर मैत्रिणींनो, योगिनी एकादशी तिथी आणि मुहूर्त. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे योगिनी एकादशी कृतिका नक्षत्रात होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी आरंभ होईल, तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होईल. तिथीनुसार योगिनी एकादशीचा उपवास दोन जुलैला ठेवला जाणार आहे.
तर मैत्रिणींनो, एकादशी दिवशी तुळशीपूजन कसे करावे हे मी तुम्हाला सांगते. तर या काही पाच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर त्यामध्ये नंबर एक, योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून देवी देवतांचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करा. नंबर दोन, अंघोळ करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. नंबर तीन, त्यानंतर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. नंबर चार, तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि अकरा किंवा एकवीस वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर पाच, जीवनात सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी तुळशी मातेची उपासना करावी. तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात तुळस अधिक पूजनीय आहे. भगवान विष्णूला तुळस खूपच अतिप्रिय आहे. त्यामुळे पूजेच्या वेळी तुळशीचे पाने अर्पण केल्याने जीवनातील अनेक संकटे दूर होतात, तसेच घरातील गरिबी दूर होण्यास मदत होते. तुळशीची रोपे घरात ठेवल्याने नकारात्मकता दूर होते. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.